थांबण्याचे नाव घेत सुमारास शेलू बाजार येथील वनोजा टोल प्लाझापासून पाच किलोमीटर अंतरावर पुण्याहून अमरावतीकडे येणारी राजलक्ष्मी ट्रॅव्हलची खाजगी बस याला भीषण अपघातग्रस्त झाली आहे. बसचा चालक झोपेत असल्याने वाहन वळणावर उलटल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. या दुर्घटनेत दोन जणांचा मृत्यू झाला असून पंचवीस प्रवासी जखमी झाले आहेत. प्रत्यक्षदर्शीच्या माहितीनुसार समृद्धी महामार्गावरील वेगवान वाहतुकीमुळे या मार्गावर अपघाताचे प्रमाण वाढले आहे. शनिवारी रात्री घडलेल्या अपघातात हरिभाऊ नामदेव राऊत, बिच्छू टेकडी, राहुल नगर, अमरावती यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुसऱ्या जखमी प्रवाशाला उपचारादरम्यान अकोला जिल्हा शासकीय रुग्णालयात त्याचा मृत्यू झाला आहे. या अपघातात पंचवीस प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यातील पाच जणांची प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. जखमींवर अकोला जिल्हा शासकीय रुग्णालयात तातडीने उपचार सुरू करण्यात आले आहेत. घटनास्थळी उपस्थित असलेल्या स्थानिक नागरिकांनी या महामार्ग पोलिसांनी मदत कार्य करत जखमींना त्वरित रुग्णालयात हलवले आहे. अपघातग्रस्त प्रवाशांना तातडीची मदत देण्यासाठी अकोला जिल्हा शासकीय रुग्णालयातील डॉक्टर, नर्सिंग कर्मचारी आणि महाराष्ट्र सुरक्षा दलाच्या एम एस एफ जवानांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. रुग्णालय प्रशासनाने तातडीची वैद्यकीय सेवा पुरवत गंभीर जखमींवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू केले आहेत. समृद्धी महामार्ग हा महाराष्ट्रातील सर्वात वेगवान महामार्ग असल्याने तेथे अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. चालकांच्या झोपेच्या किंवा निष्काळजीपणामुळे अनेक दुर्घटना घडत आहेत. या अपघातांवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासनाने कठोर उपाययोजना करणे आवश्यक आहे. या अपघाताच्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केला आहे. चालक झोपेत असल्यामुळेच हा अपघात झाला की इतर काही कारण आहे याची चौकशी सुरू आहे. तसेच अपघातग्रस्त प्रवाशांच्या कुटुंबियांना माहिती देण्यात येत आहे. ही दुर्घटना समृद्धी महामार्गावरील अपघातांची वाढती साखळी दर्शवते. प्रवाशांनी सुरक्षित प्रवास करण्यासाठी काळजी घेणे गरजेचे आहे. तसेच वाहतूक प्रवाशाने चालकांसाठी कठोर नियम व प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवणे आवश्यक आहे, जेणेकरून अशा दुर्घटना टाळता येतील. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.